मेगदे गुरुजी व्याख्यानमालेत दिलीप ठाकूर यांना 108वा पुरस्कार प्रदान. यमुना प्रतिष्ठान मुदखेड यांच्या वतीने आयोजित कैलासवासी गणपतराव मेगदे गुरुजी स्मृती व्याख्यानमालेच्या 13व्या पुष्पात ख्यातनाम व्यक्ती प्राध्यापक युवराज पाटील यांनी चला कुटुंब जपूया या विषयावर अत्यंत प्रभावी व विचारप्रवर्तक व्याख्यान दिले. यावेळी रोख रक्कम रुपये 11,000 देऊन डॉक्टर जयश्री देशमुख यांना कैलासवासी शकुंतलाबाई मेगदे सेवा गौरव पुरस्कार व धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांना कैलासवासी गणपतराव मेगदे सेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात कुसुम सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात श्रोत्यांची मोठी उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस कैलासवासी शकुंतलाबाई व कैलासवासी गणपतराव मेगदे यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदेडचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुनील वेदपाठक होते, तर प्रमुख अतिथी म्हणून नांदेड जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गोधमगावकर, सर्पतज्ज्ञ डॉक्टर दिलीप पुंडे हे उपस्थित होते. यमुना प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश मेगदे व संचालिका सौ सुमित्रा मेगदे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. सचिव रमेश मेगदे यांनी प्रास्ताविकातून स्मृती व्याख्यानमालेमागील भूमिका व उद्देश स्पष्ट केला. यावेळी देण्यात आलेल्या पुरस्काराचे स्वरूप प्रत्येकी रोख रुपये 11,000, मानपत्र व स्मृतिचिन्ह असे होते. सत्काराला उत्तर देताना धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी मला मिळालेला हा 108वा पुरस्कार केवळ माझा नसून तमाम नांदेडकरांचा आहे, असे सांगून पुरस्काराच्या रकमेतील निधीतून कायापालट उपक्रमातील गरजूंसाठी कपडे खरेदी करण्याची घोषणा केली आहे. डॉक्टर जयश्री देशमुख यांनी पुरस्काराची रक्कम वसरणी येथील निवासी अंधविद्यालयाला दिली. अध्यक्षीय समारोप सुनील वेदपाठक यांनी केला. त्यानंतर सुरेश मेगदे यांच्या सुमधुर आवाजातील पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली आहे. कार्यक्रमाचे प्रभावी व रंगतदार संचालन ॲडव्होकेट गजानन पिंपरखेडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ मधुरा शेखर मेगदे यांनी मानले. मेगदे परिवारातर्फे सर्व श्रोत्यांसाठी रुचकच भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेडिसन फार्मा प्रायव्हेट लिमिटेड, कलांगण प्रतिष्ठान नांदेडचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. मोबाईलच्या युगातही व्याख्यानमालेसारखी वैचारिक परंपरा जपल्याबद्दल यमुना प्रतिष्ठान व मेगदे परिवाराचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे.
हा जो कार्यक्रम आहे, कैलासवासी गणपतराव उर्फ बापूसाहेब मेगदे गुरुजी स्मृती व्याख्यानमाला, या व्याख्यानमालेला आज एक तप पूर्ण झालेलं आहे. म्हणजे 12 वर्ष कंप्लीट झाले आणि आता हे 13वं वर्ष पण कंप्लीट झालेलं आहे. तर हे 13वं पुष्प आजची जी सामाजिक व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेमध्ये ज्या काही कमी आपल्याला आज रोज दिसतात, त्या कमींची कुठंतरी पूर्तता करणं हे आपल्या ह्या ज्ञानयज्ञाचं कार्य आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण हा जो ज्ञानयज्ञ आहे हा समाजाला संघटित ठेवण्यासाठी, समाजाला एकरूप आणि संस्कारमय ठेवणं हे ह्या आपल्या यमुना प्रतिष्ठानचं कार्य आहे, जे आम्ही सातत्याने मागच्या 13 वर्षापासून करतो. या कार्यक्रमाच्या दरम्यान आज जे आम्ही दोन सत्कार मूर्ती निमंत्रित केले होते, ज्यांना सेवा कार्यगौरव पुरस्कार दिला, त्याच्यामध्ये डॉक्टर जयश्री देशमुख यांना कैलासवासी शकुंतलाबाई गणपतराव मेगदे कार्यगौरव पुरस्कार दिला आणि नांदेडचे धर्मभूषण दिलीप भाऊ ठाकूर यांना कैलासवासी गणपतराव मेगदे गुरुजी यांचा स्मृती पुरस्कार, कार्यगौरव पुरस्कार आज इथे देण्यात आला.